चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. अकराशे स्क्वेअर फूट या प्लॉटमध्ये थ्री बी एच के घर. या प्लॉटची दिशा पश्चिममुखी आहे आणि हे घर थ्री बी एच के आहे. याची किंमत सत्तेचाळीस लाख रुपये अशी ठेवली आहे. हे घर कैलासनगर या परिसरामध्ये असून ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. तर चला बघूया थ्री बी एच के घर. हॉल ज्यामध्ये संपूर्ण पी ओ पी केलेले आहेत. टी व्हीसाठी प्लग वगैरे बटन सोडलेले आहेत. बघू शकता सीलिंग पी ओ पी. हॉलमधूनच किचनमध्ये व मागील बेडरूममध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. हा ओपन स्पेस आहे ज्यामध्ये आपल्याला वरती जाण्यासाठी रस्ता दिलेला आहे. यामध्ये पण यांनी पी ओ पी केलेली आहे, बघू शकता. फक्त किचनमध्ये पी ओ पी नाही आहे आणि किचनमध्ये मॉड्युलर किचन त्यांनी केलेलं नाही आहे. आणि किचनमध्ये असे प्रशस्त दोन सज्जे दिलेले आहे आणि बेडरूममध्ये पण सज्जे वगैरे प्लस पी ओ पी केलेले आहे. बघू शकता तुम्ही, ही मास्टर बेडरूम आहे ज्यामध्ये संडास बाथरूम अटॅच आहे. बघू शकता पी ओ पीमध्ये लाईट पण सर्व प्रकारचे यांनी दिलेले आहेत. आणि बेडरूममध्ये एक विंडो पण आहे जेणेकरून आपल्याला व्हेंटिलेशन घेण्यासाठी जागा मिळेल. बघू शकता बेडरूममधलं संडास बाथरूम, किचन. हे गेट आहे जिथून आपल्याला बोडीमध्ये जाता येते. बघू शकता ही तीन फुटाची बोर्ड आहे जेणेकरून भांडे घासणारी बाई वगैरे ठेवली तर किचनमधून डायरेक्ट मागे जाता येते आपल्याला भांडे वगैरे घासण्यासाठी. आणि स्वतंत्ररित्या एक संडास शेवटी ठेवलेला आहे जेणेकरून आपल्या घरी आलेले पाहुणे डायरेक्ट हॉलमधून बाथरूममध्ये जाऊ शकते. तर चला वरतं आपण बघूया. हे बघा, पायऱ्याला स्टील फ्रेम केली आहे यांनी. वरती दोन बेडरूम आहे, बघू शकता.
Baby, you're a rolling star. Baby, you're a shining spark. You are, you are. Baby, you're the queen of my heart. Baby, what are you made of, my girl? My girl. I can't take my eyes off you, moving like I never do. You do. You make me do. You can't take your eyes off mine. The way you move is calling my soul. Do, do, do. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with your body. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with my body. Maybe it's a drink is so, maybe it's the way you're just so wrong, so wrong. Maybe I can let this go. Maybe I just need it right now, right now. I can't take my eyes from you, moving like I never do. You do, you make me do. You can't take your eyes off me. Move you move is calling my soul. Do, do, do. Ooh.